हा? काय नाही.
<laughs> चुरचुर वाजलं की त्याला वाटतं काय तर घेतले खायला लगेच.
काय नाही.
आव.
काय देत नाही त्याला. सकाळी पेढा दिला नाही मला तो. पेढा दिला नाही.
मग काय आज कुठले सीन म्हणते त्याला? कॅमेराच्या मागचा सीन कसा असते?
हा, behind the scene का?
हा, बिहाइंड the scenes कसा असतो शूट?
कसं असतं शूट?
2-3 दिवस मला काम नाही तर मी आपलं शूट कसं घेते ते दाखवेल.
होय होय, मग काय. Welcome back to my channel. तर इथं व्हिडिओ बघून तुम्हाला अंदाज आलाच असेल की आज आपल्या किचनमध्ये काय बनणार आहे ते. आज आमचे पतिदेव आज आमच्यासाठी मटण बनवणार आहेत खास <laughs> त्यांच्या पद्धतीनं. तर आपला ब्लॉग अगदी शेवटपर्यंत पाहत राहा आणि कसा वाटतो ते नक्की कमेंट करून सांगा. तर हे कसं बनवलं हे पाहण्यासाठी ब्लॉग तर तुम्हाला शेवटपर्यंत पाहावाच लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सो मी सारखं विचारत होता रोहिणी आली नाही आली नाही, तर रोहिणी आलेली आहे पण ती आजच्या काही ह्या व्लॉगमध्ये नाही आहे. उद्यापासून तुम्हाला ती रेग्युलर व्लॉगमध्ये पाहायला भेटेल जोपर्यंत ती इथं आहे तोपर्यंत, म्हणजे पुण्याला जायच्या अगोदर. सो कंटिन्यू पहा. आज सगळी तयारी तुमचं तुम्ही करायला लागला आज, बरं वाटते जरा एखाद्या दिवशी निवांत. <laughs> मस्त असं मटण बनवणार आहे.
ज्याला ही आली की का बी बी तयार झाले का?
बिल नाही तयार झालं, फुलं आहे ती नुसती. हो का, हो का, हो का, धन आलं.
मग तेच म्हणतो, ही काय?
हां, दिसलं दिसलं.
ही काय?
अहो रात्री मी अंधारात आलती ना.
हे बघ.
हा.
चष्मा लावणी.
हां, मग काय उगाच चष्मा घालते होय हो.
बरं, उपडून घ्यायचे का मोडून घ्यायचं अर्ध तुम्हाला?
मोडून घेऊ. ही धन धन काढून घेऊ आधी.
अरे धन नाही का तिथे काही सांग मिक्स करायचे.
होय की, पण अशी धनेवाली आधी आहे ना ती काढूया बाजूला आणि दुसरी भाजीला घालायला दुसरी काढते खालची खुडून.
धन काढू सेपरेट.
हां, धन सेपरेट काढा की.
धन.
हां बघ.
ठीक आहे, बघा हळदीने पिवळे झाले आमचे.
हां, पिवळं झालं आता. मग काय बघू. हो का, इथं इथं
तू माझा व्हिडिओ का घ्यायला लागली?
मटण बनवणार आहे तुम्ही आज एवढं खास आमच्यासाठी ना.
बघ बिघडेल बाबा व्हिडिओ ना माझं.
का बरं तसं कसं बिघडतं? त्या दिवशी आम्ही माहेरला गेलो करून खाल्लोय आपलं आपलं मायबाप लेकरांनी.
माय बाप लेकरांनी.
मग तुम्ही दोघं लेकरं, दीपक दाजीन तुम्ही, मम्मी आणि पप्पा, मग आम्हाला सोडून बनवून खाल्लं म्हणल्यावर आता आम्हाला बनवून द्यायला पाहिजे.
सांगू कोण?
आ आता ती मी माहेरला गेलती, तुम्ही आम्ही नसताना बनवून खाल्लं ना.
म्हणजे काय आम्ही काय उपाशी राहू का?
उपाशी नव्हतं, तुम्ही स्वतः बनवलं. हे जरा मी असल्यावर बनवता का सांगा बरं?
तुला पसंत येत नाही माझ्या हात.
होय होय, गप्प बसा. एवढं भारी बनवताय मटण, मी कधी म्हणलं मला पसंत येत नाही.
हां है ना रे आयुष, काय म्हणतात पप्पा?
आला शूज घाल.
शूज मग
इकडे चप्पल कुठे आहे? चप्पल नाही.
ठीक आहे.
चप्पल चप्पल ती शूज आहे.
चप्पल चप्पल कुठं आहे तुझी ती वाली?
नाही.
आणली नाही या? विसरला सांगोलमध्ये?
कार्यकर्ता.
हा.
जिंदगी कशी आहे.
आणि तर इथं तुम्ही बघू शकताय बघा, मटण हे बनवणार आहेत पण तयारी सगळी करून द्यायची आहे त्यांना, त्याच्यामुळे इथं मी लागले तयारीला. कांदा टोमॅटो कट करून घेतलेले आहेत, आलं लसण आता बारीक करायचं आणि त्याच्यामध्ये हे जे मगाशी तुम्ही बघितले ना मग कोथिंबीरचे धने काढून आणले होते तर ते आहेत ते आलं लसणाबरोबर बारीक करायचे, कारण धन्याची चव एकदम मस्त येते. त्याच्यामुळे तुम्हाला वरून एक्स्ट्रा धनिया पावडर घालायची काही गरज नाही आहे. तर इथं मी पटकन यांना सगळं रेडी करून देते, म्हणजे हे पटकन मटण बनवतील आणि तुम्हालाही पाहायला भेटेल. किती दोन दोन चमचे?
नाही, हळद एक चमचा पहिले टाकली ना, ही जिरे, जिरे 2 चमचे घेतले.
पहिले टाकली हळद. आणि तुम्हाला तिखट किती आवडतं त्याच्यानुसार तुम्ही तिखट घालू शकताय. तर इथं 3 चमचे आपला घरगुती तिखट घेतलेला आहे, इसूर आपला म्हणा किंवा काळा तिखट म्हणा किंवा लाल तिखट म्हणा.
बस झाले 3 चमचे.
तर इथं एक साधारण मोठा 1 चमचा इथं मटण मसाला घेतलेला आहे बघा. तर इथं तुम्ही बघू शकताय बघा, 2 किलो मटण आहे हे, त्यातलं जे कमी दिसतंय ना त्याची तिखट भाजी बनवायची आणि जास्त आहे ते फक्त मिठाचं शिजवायचं आहे. आलं लसणाची पेस्ट करून घेतली, 5 कांदे मीडियम साईजचे मी बारीक कट करून घेतले, 5 टोमॅटो कट करून घेतले, कोथिंबीर घेतलेले आणि इथं मी तुम्हाला सगळे मसाले दाखवलेले आहेत. खोबरं आहे आणि इथं दही घेतलेलं आहे. दही आज थोडंसं पातळच होतं, म्हणजे कालचं होतं. फ्रेश असेल तर तुम्ही फ्रेश घ्या, माझ्याकडे नव्हतं, अचानक मटण आणल्यामुळे अचानक प्लॅन करावा लागला, पण दही आंबट नव्हतं. हा? <laughs> होय होय ग, ह्यांनी एवढ्या ह्याने बनवायचे मटण, तुला खायला नाही. <laughs> तुझ्यासाठी स्पेशल बनवते मी काय तर. हा
लोक आपण काय केले, दोन भाग केले. ही आपण ही हां म्हणजे ही नाही, ही सुक्कं करणार.
भाजी, एवढं बनायचं
हां सुक्कं, ही भाजीसाठी आणि भाजीसाठी ही चरबी, तर थोडी चरबी भाजीला थोडी जास्त घेतली, भाजीला टेस्ट येते. हां
ओके.
आणि आपण त्याला शेंग तेल वापरणार.
शेंगदाणे तेल
नाही
नाही आता डायरेक्ट
बस.
कांदा भाजायला लागल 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 लागल. कुठं आहे?
सॉरी हा. मस्त वाटायला लागलं आज तुम्ही मटण बनवायला. लई दिवसात ना असं वेगळं काहीतरी खायला भेटणार मला. Thank you.
माझी वेगळी पद्धत बरं का.
हां, मग चेंज बरं वाटतं ना.
तर इथं तुम्ही बघू शकता हे बघा. तर इथं अगोदर यांनी आपलं जे शेंगदाणे तेल आपण वापरतो ते घेतलं होतं, त्याच्यामध्ये आपण जिरे टाकले, परत कांदा टाकला. कांदा छान भाजला की त्याच्यामध्ये आपण जी मटणाची चरबी ठेवली होती तर ती घातली. आणि कांदा इथं बघू शकताय बघा तुम्ही किती छान ह्यांनी भाजून घेतलेला आहे बघा. व्हिडिओ खूप मोठा होत असल्यामुळे मला थोडंसं स्पीडमध्ये दाखवायला लागलेलं आहे. आणि इथं बघा आता आलं लसूण पेस्ट टाकली, ती पण छान अशी मस्त परतवून घेतली. आणि त्याच्यानंतर आता ह्यांनी ह्याच्यात घातलं आहे टोमॅटो. आणि टोमॅटो पटकन शिजावा म्हणून इथं घातलं आहे थोडंसं नमक, कारण अगोदर ज्यावेळेस मटण आपण चिरून ठेवलं होतं तेव्हा त्याला हळद आणि नमक लावून ठेवलं होतं, त्याच्यामुळे त्याच्या हिशोबाने आता थोडंसं नमक घातलं होतं. तर इथं बघू शकताय तुम्ही राहिलेला आपण हळद आणि जो मटण मसाला आणि घरचं तिखट होतं ते मसाला घातला, छान परत ते सगळं हलवून घेतलं. आणि परत इथं थोडंसं नमक घातलं आणि मग आपलं खोबरं घातलेलं आहे.
थोडं पाणी टाकतो.
तर ते छान भाजलं आणि त्याच्यानंतर मग इथं यांनी घातलं अगदी थोडंसं पाणी मसाला शिजण्यासाठी. तर हे बघा आता ह्याला छान असं एकदम फुल्ल गॅस ठेवायचा आणि एकदम असं तेल सुटेपर्यंत मसाला छान असा शिजवून घ्यायचा. मी तुम्हाला दाखवतेच आहे बघा. आणि आता ह्याच्यामध्ये आपलं जे दही होतं तर ते दही घालून घेतलेलं आहे. तर ते दही आता छान मिक्स करून घ्यायचं हे बघा. आणि ह्याला एक परत 2 मिनटं ना आपलं हाय फ्लेमवरती शिजवून घ्यायचा, म्हणजे कसं तेल छान सुटतं त्याला आणि दह्यामुळं त्याची चव एकदम म्हणजे मस्तच लागते बरं का. फक्त दही आंबट नसावं. आणि इथं आता थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि त्यालाही एखादा मिनिट असं हलवून घेतलेलं आहे. तर इथं बघू शकताय बघा तेल किती सुटलंय मसाल्याला, जवळून दाखवते मी.
तेल सुटायला लागले रस्त्याचं. मला जास्त जाते.
अजून घ्यावं का?
थोडं मला वाटतं पीस कमी होतात.
इथं तुम्ही बघू शकताय बघा, जेवढे पीस आपण तिखट भाजीसाठी ठेवले होते तेवढे सगळे इथं घेतलेले आहेत कुकरमध्ये. तर साईडनं बघू शकता किती तेल सुटलेलं आहे. आता एक 2 मिनटं ह्याला असं झाकण बंद करून ठेवते, म्हणजे छान पाणी सुटेल त्याला. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये पाणी घालू.
असं बी तुम्ही शिजवू शकता. थोडं पाणी टाकून.
बारीकवर असं ठेवलं तर 40 मिनिटं लागतात शिजायला. बारीकवर आहे असं बिना पाण्याचं.
तर इथं बघू शकताय बघा 2 मिनटं झाकण बंद करून ठेवलं होतं आणि त्याच्यानंतर इथं बघा म्हणजे आत्ताच असं झालं की अर्धवट शिजल्यासारखं होतं की नाही तसं हे बघा आतमध्ये पण बघू शकताय तुम्ही. तर इथं आता आपल्याला जेवढा रस्सा त्याचा पाहिजे त्याच्या हिशोबाने इथं पाणी घालायचं. तर इथं यांनी साधारण एक 3 ग्लास पाणी वापरलेलं आहे बघा.
बघू.
तर तिकडं कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत इकडं आपण सुक्कं बनवून घेऊया. तर कुकरला शिट्ट्या म्हणजे तुम्ही तुमच्या हिशोबाने देऊ शकता, तुमच्या कुकरला किती लागतात तेवढ्या. इथं आम्ही 5 शिट्ट्या देणार आणि परत त्याच्यानंतर बारीक फ्लेमवरती ठेवणार आहे. तर इथं बघू शकताय बघा, आता इकडं ह्या कुकरमध्ये तेल गरम करून घेतलं छान. त्याच्यामध्ये एक 1.5 चमचा एवढे जिरे यांनी वापरलेले. तर ह्याच्यामध्ये आता ही जी आपण मटणातली जी चरबी ठेवली होती तर ती वापरलेली इथं, कारण चरबीनं कसं होतं तेल आणखीन जास्त सुटतं आणि चव जास्त भारी येते. तर त्याच्यानंतर इथं आलं लसणाची जी पेस्ट केली होती तर ती मिक्स करून घेतली. त्याच्यानंतर त्याला छान भाजली, 1-2 मिनिट परतली आणि परत त्याच्यामध्ये हळद घातली. हळद ही हलवल्यानंतर परत आलं लसण आणि खोबरं जे बारीक केलं होतं एकत्र थोडंसं होतं तर ते वापरलेलं इथं, पण खोबरं तेवढं कमी पडत होतं म्हणून इथं दुसरं आपलं जे नॉर्मल रेग्युलर आपण रोज वापरतो ना तेच थोडंसं खोबरं इथं वापरलं. आणि लवंग, दालचिनी, जिरं मिरं जे आपण वापरतो खडा मसाला त्याची मी पूड करून ठेवते, मी तुम्हाला अगोदरही सांगितली होती. तर ती पूड 1 चमचा इथं वापरलेली. तर ते छान मसाला शिजवून घेतला, अगदी थोडंसं पाणी टाकलं आणि मसाला थोडासा छान शिजवला आणि त्याच्यानंतर हे जे आपले पीस होते तर ते पीस त्याच्यामध्ये घालून घेतले. तर ते पीसला असं छान परतले बघा, इथं बघू शकताय तुम्ही. तर ह्यालाही तसंच 1-2 मिनटं झाकून बंद करून ठेवलं आणि हे बघा आता असं छान मस्त वाफलायला लागलेलं आहे. तर आता ह्याला आपण शिट्टी होऊ देणार नाही आहे, एक 40 मिनिट ह्याला आपण बारीक लो फ्लेमवरतीच ठेवणार आहे. तर इथं बघू शकताय तुम्ही फक्त एक ग्लासला थोडंसं कमी इथं पाणी वापरलेलं आहे आपण. तर हे बघा कसं दिसते. तर आता ह्याला झाकण बंद करून ठेवायचं. अगोदर कोथिंबीर थोडीशी त्याच्यावरती टाकून घेऊया, कारण कसं होतं की शिजताना कोथिंबीर घातली आणि लो फ्लेमवरती आपण जेव्हा शिजवून घेतो ना तर ते शिजतंही खूप छान आणि त्या कोथिंबीरीचा ना पूर्ण फ्लेवर त्याच्यामध्ये उतरतो. त्याच्यामुळे कायम कुकर बंद करताना त्याच्या अगोदर कोथिंबीर घालायची आणि मगच कुकर बंद म्हणजे झाकण बंद करायचं.
अयो कसला कट आलाय हो.
तर इथं तुम्ही बघू शकताय बघा किती छान आणि एकदम सॉफ्ट असं शिजलेलं आहे मटण. तर हे सुक्कं आहे, तिखट भाजी तर तुम्ही आत्ताच बघितली. तर आता चला मी मस्त असं ताट बनवते आणि मग मी तुम्हाला दाखवते. मी फक्त हे मटण शिजेपर्यंत फक्त आळणी भात तेवढा बनवलेला आहे, म्हणजे मिठाच्या पाण्यात पीस थोडेसे टाकून हे बघा. तर हे बघा इथं प्लेटमध्ये घेतलेला आहे रस्सा. आ हा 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 हा, कसं आहे, तोंडाला पाणी सुटलं की नाही. हे बघा मिठाचं सुक्कं, कांदा आहे, चपाती घेतली कारण खूप पातळ भाजी नाही आहे त्याच्यामुळे आज चपाती बनवली होती. तर हे असं आमचं जेवण आहे आजचं. ह्यांनी आमच्यासाठी खास बनवले. सो आज खूप एन्जॉय करणार आहे. तर तुम्हाला कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.